नमस्कार कलामय जीव, आज आपण चिमुकल्यांसाठी तीन साध्या आणि सोप्या कलाकृती तयार करणार आहोत. त्यातील पहिली कलाकृती आहे हाय कॉन्ट्रास्ट स्पायरल, म्हणजेच विरोधी रंगातील आवर्त आकार. ही कलाकृती खूपच सोपी आहे. या कलाकृतीसाठी पांढऱ्या रंगाच्या वर्तुळाकारावर काळ्या रंगाने हवे ते आकार काढून घ्यावेत आणि त्याला आवर्त आकारात किंवा स्पायरल आकारात कापून घ्यावे. ही कलाकृती फिरणारी आणि ठळक असल्यामुळे बाळाचं लक्ष सहज वेधून घेते आणि त्याच्या एकाग्रतेला चालना देते. आता आपण पाहूया जपानी पंख्यांपासून तयार केलेली कलाकृती. यासाठी पांढऱ्या, काळ्या किंवा राखाडी रंगाच्या कागदांना मागे पुढे दुमडून जपानी पंखे तयार करून घ्यावेत. जपानी पंखे तयार करण्याची पूर्ण कृती जाणून घ्यायची असेल तर आमचा जपानी पंख्यांचा जुना व्हिडिओ नक्की बघा. तो व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येईल. असे अनेक पंखे एखाद्या कागदाच्या ताटलीला वेगवेगळ्या उंचीवर जोडून एक सुंदर हँगिंग तयार करता येईल. अशी ही पंख्यांपासून तयार केलेली कलाकृती बाळांसाठी नक्कीच आकर्षक ठरेल. आता आपण घरात उपलब्ध असलेल्या जुन्या कापडांपासून एक कलाकृती तयार करूया. याकरता काळ्या, पांढऱ्या व राखाडी रंगाच्या कापडांचे लांबट तुकडे कापून घ्यावेत. हे तुकडे वेगवेगळ्या उंचीचे कापावेत. हे तुकडे एखाद्या बांगडीला किंवा पुठ्ठ्याच्या रिंगला गाठी मारून जोडून घ्यावे.
ही कलाकृती अतिशय हलकी आहे, अलगदपणे फिरते आणि ठळक रंगांमुळे बाळाच्या दृष्टीच्या विकासाला चालना देते. अशा कलाकृती तुम्ही बाळाच्या पाळण्यावर किंवा क्रिबवर टांगू शकता. फक्त त्या त्यांच्या हातात येणार नाहीत अशा उंचीवर टांगाव्यात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटतच राहू.